कल्याण रोड येथील गणेशनगर येथे मुख्य रस्त्यावर रात्री साडेनऊ वाजता सिमेंटचा कंटेनर हा विजेच्या खांबाला धडकला. त्यामुळे विजेचा खांब कोसळला आणि विजेच्या अनेक तारा तुटल्या. गणेशनगरच्या मुख्य रस्त्यावर सिमेंटच्या कंटेनरचा अपघात झाल्याने विजेचा खांब हा रस्त्यावरच कोसळला, तसेच विजेच्या तारा रस्त्यावर तुटून पडल्या. सुदैवाने यावेळी नागरिक रस्त्यावर नसल्याने मोठा अनर्थ टळला. गणेशनगर भागातील पथदिवे आणि घरातील सर्व लाईट यामुळे बंद झाले. गणेशनगर रात्रभर अंधारात होते. मानवी वसाहतीत येणारे मोठे कंटेनर बंद व्हावेत अशी नागरिकांची मागणी आहे. कॉलनीच्या मुख्य रस्त्यावर अनेक नागरिकांची ये जा असते. तसेच विजेचे खांब आणि लाईटच्या तारा उंच असताना देखील मोठे कंटेनर आल्याने चालकाला अंदाज येत नाही. अनेक वेळा विजेचे खांब आणि तारा त्यामुळे तुटतात. कॉलनीतून मोठे कंटेनर येऊ नये अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.